एक एकर कांदे लावायला आणि काढायला तीस हजार रुपये खर्च आहे.
हां, आणि पंधराशे रुपयांनी विकल्यावर काय होईल? नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख चोवीस जून दोन हजार पंचवीस, वार मंगळवार, सकाळचे वाजले नऊ आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याची लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची जी आवक आहे सेम दररोजच्या प्रमाणे पहिल्या शेडमध्ये पिकअपच्या दोन लाईनी, दुसऱ्या शेडमध्ये ट्रॅक्टरच्या दोन लाईनी आणि उर्वरित जी आवक आहे पिकअपचे जे उर्वरित आहे ते वेटिंगला इथं आहे या शेडमध्ये लागायला आणि बाकीचे पाच ते साडेपाच सहा लाईनी ट्रॅक्टरच्या ग्राउंडवरती. तर मित्रांनो, जाणून घेऊ आजचे सरासरी कांदा बाजार काय निघताय. आणि नाफेडचं मित्रांनो, नाफेडची काही खरी गोष्टी राहिली नाही, कारण एकदम घोटाळेबाज एन सी सी एफ आणि नाट नाफेडचे घोटाळे समोर आले, त्याच्यामुळं अजून पण विलंब होऊ शकतोय नाफेडच्या खरेदीला. त्याच्यामुळं नाफेडच्या आता चिंता सोडून द्या, नाफेडमुळं थोडेफार बाजारभावात पण निर्मय आली. तर मित्रांनो, जाणून घेऊ आजचे बाजारभाव काय आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कांदा बियाण्यासाठी मित्रांनो शंभर टक्के खात्रीशीर कांदा बियाणे आपल्याकडे लाल कांद्याचं आहे. तर व्हिडिओ व्हिडिओत मी कमेंट बॉक्समध्ये मी संपर्क देतोय, ते संपर्क कॉन्टॅक्ट करा, जेणेकरून तुम्हाला पाहिजे असल्यास तर कॉन्टॅक्ट करा. तर चला जाणून घेऊ आजचे सरासरी कांदा बाजारभाव काय परिस्थिती. मित्रांनो, ट्रॅक्टरमधील कांदा निलाव चालू झाले. पहिल्या नागापासून आपण काय बाजारभाव निघतोय व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नंतर पिकअपचा पण व्हिडिओ टाकलाय. सरासरीच्या आजचे कांदा बाजारभाव तुमच्यापर्यंत येऊन जातील. आजची सरासरी काय बाजारभाव आहे आपल्या या व्हिडिओ या फार्मासिटी या युट्यूब चॅनलला तुम्हाला बघायला मिळेल. तर चला जाणून घेऊ आजची सरासरी कांदा बाजारभाव. पहिला नगी मित्रांनो, ट्रॅक्टरचा क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज आहे, थोडी मीडियम मिक्स आहे. काय बघायला पंधरा छप्पन, एक हजार पाचशे छप्पन रुपये. क्वालिटी बघू शकता. दोडांबे का दादा? ठीक आहे. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, मोठ्या साईज, थोडा मीडियम मिक्स आहे, डबल पत्तीमध्ये आपण. किती गेला काका? सोळाशे सत्तर, एक हजार सहाशे सत्तर रुपये. क्वालिटी बघू शकता, सतराशेला तीस रुपये कमी. करंजी चाळीमधला आहे काका? ठीक. नऊशे आठशे नव्याण्णव रुपये, आठशे नव्याण्णव नऊशे झाला जवळपास. क्वालिटी बघू शकता, गोल्टा साईज आहे. कुठले आता? काय भाव गेला माऊल्या? पंधरा सत्तावीस, एक हजार पाचशे सत्तावीस रुपये. क्वालिटी बघू शकता, मोठ्या मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये. दावा चोडी काका? ठीक. ॲव्हरेज माल आहे मित्रांनो, मीडियम मिक्स आहे याच्यात. क्वालिटी बघू शकता, मोठा मीडियम आहे ॲव्हरेजमध्ये. काय भाव गेला?
चौदाशे
चौदाशे एकसष्ट रुपये. कुठला आहे कांदा?
पिंपळगाव बसवंत.
पिंपळगावचाचे. ठीक आहे, चौदा एकसष्ट. डबल पत्तीमध्ये हा मोठ्या साईज आहे, साईज बघू शकता, पंचावन्न प्लस साईज आहे. रामेश्वर. काय भाव गेला दादा?
पंधरा सहासष्ट.
पंधराशे सहासष्ट रुपये. रामेश्वर कुठं आले?
देवळा, देवळा तालुका.
देवळाचा आहे का?
हो हो.
चाळीमधला कांदा आहे? ठीक आहे, पंधराशे सहासष्ट रुपये, एक हजार पाचशे सहासष्ट, one thousand five hundred sixty six rupees. बियाणं कोणतं आहे दादा?
हा, गजानन.
गजानन. माऊली किती गेला हा?
काय भाव गेला?
पंधराशे छत्तीस.
पंधरा छत्तीस, रामेश्वर सटाणा. एक हजार तीनशे सहासष्ट रुपये मीडियम. एक हजार तीनशे सहासष्ट, तेराशे सहासष्ट. ठीक आहे, एक हजार तीनशे सहासष्ट. क्वालिटी बघू शकता. दळवट तालुका कळवण तालुका.
हो, दळवट. कळवण.
तेराशे सहासष्ट गेला ना?
हो.
चाळीमधला का बाहेरच्या?
हा,
चाळीमध्ये होता. ओके दादा, किती गेला हो? सोळाशे पूर्ण. हा, सोळाशे पूर्ण गेला का? ठीक आहे, सोळाशे पूर्ण गेला. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये देवसाण्याचा कांदा आहे. ठीक. काय गेला दादा?
चौदाशे छप्पन.
चौदा छप्पन रुपये, एक हजार चारशे छप्पन. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ॲव्हरेज माल आहे. साकोरे कोकणी माल आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, गावठीमध्ये दळवट हे करंजाळीच आहे. सोळा एकोणतीस करंजाळी, एक हजार सहाशे एकोणतीस. दिंडोरी काय भाव गेला दादा? पंधरा पस्तीस रुपये. गुलाबी कलर मध्ये डबल पत्ती हा कांदा. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज आहे. एक हजार पाचशे पस्तीस रुपये दिंडोरी. माऊल्या तेराशे रुपये, एक हजार तीनशे. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल आहे, मीडियम साईज आहे. कुठला आहे कांदा? ओके. किती गेला दादा? सोळाशे, एक हजार सहाशे. मीडियम साईज, कलर चांगला आहे कांद्याला. क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये. शिरसगाव
साडे पंधरा.
पंधराशे त्रेपन्न रुपये. कलर चांगला आहे कांद्याला, क्वालिटी बघू शकता कांद्याची. एक हजार पाचशे त्रेपन्न रुपये. कुठला आहे कांदा? शिरसगावचा कांदा आहे. बियाणं कोणतं आहे दादा याचं? घरगुती. ठीक, घरगुती बियाणं. अकराशे त्रेपन्न. कुठला आहे कांदा? वनरवाडीचा कांदा आहे. अकराशे त्रेपन्न रुपये. क्वालिटी बघू शकता, साडे अकराशे रुपये. हा कोणता तुमचा आहे का? हो. किती गेला?
चौदा छप्पन.
चौदाशे छप्पन रुपये. क्वालिटी बघू शकता, लोणारवाडीचा चौदाशे छप्पन रुपये. ठीक आहे. एकोणावीसशे रुपये. कुठला आहे दादा कांदा? चौसाळ्याचा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, एक हजार नऊशे रुपये जायले. सुपर क्वालिटीमध्ये कांदा आहे, डबल पत्ती, चौसाळ्याचा कांदा आहे. बियाणं कोणतं आहे माऊली? हा, घरगुती बियाणं आहे. ठीक आहे. एकोणावीसशे पूर्ण आतापर्यंत हायेस्ट. किती गेला?
पंधरा एक्केचाळीस.
पंधराशे एक्केचाळीस रुपये. सावरपाड्याचा कांदा, मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ट्रॅक्टर मधला आहे. काय भाव गेला?
पंधरा एक्केचाळीस.
पंधराशे एक्केचाळीस रुपये. चाळीमधला आहे का? ठीक आहे, धन्यवाद. सतरा पस्तीस गोळा माल आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये एक हजार सातशे पस्तीस रुपये, one thousand seven hundred thirty five rupees गोळा माल आहे, सतरा पस्तीस. गाव कोणतं दादा?
काय भाव गेले?
ठीक आहे, शेतकरी तिकडे गेले.
पंधराशे तेरा.
पंधराशे तेरा रुपये, एक हजार पाचशे तेरा. कलर बघू शकता, क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये. रिवर्स झालं का? याच्या आधी काय भाव गेला होता?
अठराशे एकोणावीस जायचे मला.
ठीक आहे. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, गुलाबी कलर मध्ये डबल पत्ती कांदा आहे, मांगी तुंगी. काय गेला?
सोळा सव्वीस.
सोळाशे सव्वीस रुपये, सव्वा सोळा रुपये. मांगी तुंगी. ठीक. सोळाशे सोळाशे एकोणतीस. सुपर क्वालिटी मध्ये कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, एक हजार सहाशे एकोणतीस रुपये. याच्या आधी काय गेला होता?
याच्या आधी थोडं दोन हजार.
दोन हजार रुपये गेला होता. ठीक आहे, हाच कांदा दोन हजार जाईल आणि आज सोळाशे एकोणतीस रुपये गेला. मांगी तुंगीच का?
अठराशे.
शेतकरी सुपर क्वालिटी डबल पत्ती, कलर एक साईज गुलाबी कलर मध्ये. काय गेला? अठराशे. कुठला आहे कांदा? मांगी तुंगे. चाळी मारलाय का दादा? ठीक आहे, अठराशे रुपये. दाखवा बाबा. सतरा नव्याण्णव, सतराशे सव्वीस रुपये, एक हजार सातशे सव्वीस. क्वालिटी बघू शकता, थोडा मोठा मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये. मांगी तुंगी. काय गेला?
पंधराशे बावन्न.
हा पंधराशे बावन्न रुपये गेला, साडे पंधराशे रुपये. कुंभारीचा कांदा आहे. चाळीमधला आहे काका?
हा, चालेल.
कसं काय निघू राहील कांदा?
कांदे चांगले पण मार्केट नाही ना.
मार्केट नाही.
बावीसशे रुपये गेला आणि तो आज पंधराशे जाऊ राहिला.
बरोबर आहे, एक आठवड्यात.
एकच आठवडा.
ठीक आहे. आपलं किती गेला? चौदाशे रुपये. ॲव्हरेज माल आहे, एक हजार चारशे रुपये. ठीक.
चौदाशे तीस.
चौदाशे तीस रुपये. गोल्टी काय केली जाते?
सहाशे छत्तीस.
सहाशे छत्तीस रुपये. कुठली गोल्टी? चौसाळे. किती गेला भाऊ? चौदाशे एकोणसाठ रुपये, एक हजार चारशे एकोणसाठ. चौसाळ्याचा कांदा आहे. चाळीमधला का भाऊ हा? ठीक. किती गेला माऊली हा? चौदाशे रुपये. गावठीमध्ये कोकणी माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, चोपडा एकदम. शिंदेरीकर साडेबाराशे रुपये. ॲव्हरेज माल आहे, मीडियम साईजमध्ये. क्वालिटी बघू शकता, गोल्टा मिक्स आहे त्याच्यामध्ये. साडेबाराशे रुपये, शिंदेरीकर. मित्रांनो, पिकअप मधील कांदा निलाव चालू आहे. क्वालिटीनुसार आपण सगळे बाजारावर जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सुपर क्वालिटी, लोएस्ट क्वालिटी आणि मीडियम क्वालिटी सगळे बाजारावर तुमच्यापर्यंत येतील. क्वालिटी बघू शकता कांद्याची, पंचावन्न साठ प्लस साईज आहे. किती गेला दादा?
पंधरा बावन्न.
पंधराशे बावन्न. कुठला आहे कांदा?
माळेवाडा.
ठीक आहे, माळीवाड्याचा कांदा आहे, पंधराशे बावन्न रुपये. तालुका कोणता भाऊ?
सटाणा.
सटाणा.
पंधरा एक.
पंधराशे एक रुपये, एक हजार पाचशे एक रुपये. कुठले दादा?
मूल्य.
सल्लेर मुल्हेर. ठीक आहे, एक हजार पाचशे एक रुपये गेला. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. चाळी मारलाय का भाऊ हा?
काय मारू.
ठीक, कस काय निघू राहिले कांदे? चांगले. डबल बत्तीमध्ये मित्रांनो कांद्याची क्वालिटी बघू शकता. डबल बत्ती कांदा आहे, पन्नास प्लस साईज आहे. कुठले काका? सईद पिंपरीचा कांदा आहे. ठीक आहे. पंधरा सव्वीस, एक हजार पाचशे सव्वीस रुपये. याच्या आधी आणला होता काका कांदा? याच्या आधी आणला होता का इथं? काय भाव गेले होते?
गेला होता साडे सोळा.
ठीक आहे. पंधराशे बावन्न रुपये, एक हजार पाचशे बावन्न, साडे पंधरा रुपये झाला. कांद्याची क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज कांदा आहे. कुठला आता?
जालखेड.
जालखेडचा कांदा आहे. चाळीमधला आहे का? ठीक.
चौदाशे तीस.
चौदाशे तीस रुपये, एक हजार चारशे तीस. क्वालिटी बघू शकता कांद्याला. काय काजळी लागली का?
हम्म, थोडी.
ठीक आहे. कुठला आहे कांदा?
उमराळ्यात.
उंबराळ्याचा कांदा आहे. ठीक, धन्यवाद. माऊली चौदाशे नव्वद रुपये, पंधराशेला दहा रुपये कमी गेला. क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये कांदा आहे. कुठले दादा? वडाळी नजीकचा कांदा आहे. ठीक, धन्यवाद. गोल्टी मित्रांनो क्वालिटी बघू शकता गोल्टीची, सहाशे ऐंशी रुपये जायले, सातशेला वीस रुपये कमी. कुठले काका?
चिंचखेड.
चिंचखेडचे. ठीक ते वाटते परवडतंय का भावा तुम्हाला कांदा?
नाही परवडत, नाही परवडत.
किती सरासरी आता काय बाजारभाव चालू आहे?
आता काय हजार पाऊन सोळाशे पर्यंत काय परवडत याचं?
आणि आता सरासरी चौदा पंधरा रुपये, तर तुम्हाला काय वाटतं याच्यात परवडतंय का कांदे तुम्हाला?
नाही परवडत.
खर्च पाणी जर बघितलं तर त्या मानाने काय परवडत?
खर्च काहीच परवडत नाही, बटही नाही राहत.
बरोबर आहे. सरासरी काय बाजारभाव भेटायला पाहिजे आपल्याला?
दोन हजाराच्या वर जायला पाहिजे.
जायला पाहिजे.
ठीक आहे. काढायचे आणि लावायचे तर आता किती परिस्थिती सांगा बरं.
कांदे एक एकर कांदे लावायला आणि काढायला तीस हजार रुपये खर्च आहे.
हां, आणि पंधराशे रुपयांनी विकल्यावर काय होईल त्याचं?
फक्त वेगळा.
बाकीचा खर्च वेगळाच. ठीक आहे. कुठले बाबा आपण?
नांदूर करतो.
ठीक. पंधराशे अडतीस रुपये झाला मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये कांदा आहे, पंचेचाळीस पन्नास प्लस. कुठले काका? हा, नांदुर्डी. ठीक. तेरा बावन्न, तेराशे बावन्न रुपये मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव? पंधराशे ऐंशी रुपये, सोळाशे वीस रुपये कमी गेला. कांद्याची क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये कांदा आहे, रेड कलर. कुठले काका? दात्याण्याचे. ठीक आहे, धन्यवाद. किती? अकराशे रुपये ॲव्हरेज माल आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता. रिजेक्शन काढून आलेले की? ठीक. काय बघायला काका? चौदाशे ऐंशी रुपये, पंधराशेला वीस रुपये कमी. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ॲव्हरेज माल आहे. कुठला आहे काका कांदा? आशेवाडी, तालुका दिंडोरी. चाळीमधला आहे का? ठीक आहे, धन्यवाद. तेराशे रुपये, एक हजार तीनशे रुपये गेला हा कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. गाडी कुठली? जेवाळे.
निघेल बाबा.
चौदाशे बावन्न रुपये, एक हजार चारशे बावन्न. कलर चांगला आहे, थोडा मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये. क्वालिटी बघू शकता. कुठले दादा? पचकेश्वरचा कांदा आहे. ठीक. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, थोडी हलक्या क्वालिटीमध्ये कांदा आहे. काय भाव गेला? तेराशे सत्तर. कुठला आहे कांदा? दिंडोरीचा कांदा आहे, तेराशे सत्तर रुपये गेला. ठीक आहे. कोकणी माल आहे मित्रांनो, गावठीमध्ये. क्वालिटी बघू शकता या कांद्याची. कलर खाकी कलर मध्ये. किती गेला? तेराशे अकरा. कुठला आहे कांदा? मांजरपाड्याचा कांदा आहे, एक हजार तीनशे अकरा रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. चाळीमधला आहे का दादा? चाळीमधला आहे का? ठीक. सुपर क्वालिटी गोल्टी मित्रांनो, गोल्टी बघू शकता कांद्याची. कलर चांगला आहे, साईज बघू शकता गोल्टीची. काय गेली काका?
सातशे रुपये.
पाचशे सातशे रुपये.
सातशे.
ठीक आहे. कुठली गोल्टी आपली?
नांदुरबाद वीस.
नांदूर मधमेश्वरची गोल्टी आहे, एक हजार सातशे रुपये गेली फक्त. कांदे साठवले का? ठीक. चौदाशे चौपन्न रुपये, एक हजार चारशे चौपन्न रुपये. खाकी कलर मध्ये कांदा आहे, गरवा कलर मध्ये. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज कांदा आहे. कुठले काका? पिंपळगाव धूम. चाळीमध्ये होता का? बाहेर होता का? ठीक, ओके. किती गेला माऊली? तेराशे रुपये ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता, हलक्या क्वालिटीमध्ये तेराशे. गाव गेला बाराशे शहात्तर, पावणे तेरा रुपये, एक हजार दोनशे शहात्तर. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज मध्ये मीडियम साईज मध्ये कांदा आहे. कुठले दादा? नानाशी. ठीक आहे. गोल्टी मित्रांनो बारीक आहे, पाचशे साठ रुपये जाईल. कुठले दादा?
एक हजार पाचशे चौदा रुपये. सुपर क्वालिटीमध्ये डबल पत्ती कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, कलर बघू शकता, गुलाबी कलरमध्ये. कुठले काका? वडनेरचा कांदा आहे. ठीक आहे. एक हजार पाचशे चौदा चौदा नव्वद, पंधराशेला दहा रुपये कमी, एक हजार चारशे नव्वद रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठले दादा?
जोरांचे आम्ही.
जोरण, तालुका दिंडोरी.
दिंडोरी.
चाळीमधला आहे दादा?
हा.
बियाणं कोणतं आहे?
येलोरा.
ठीक आहे. याच्या आधी आणला होता कांदा?
नाही नाही, आजच पहिला दिवस.
पहिलीच गाडी. ठीक आहे. कांदे कस का निघू राहिले?
चांगले आहे अजून काय बऱ्यापैकी.
हो, धन्यवाद. तर मित्रांनो, अशा प्रकारचे आजचे कांदा बाजार आपल्याला बघा बघायला मिळाले. सरासरी कांदा बाजार भाव जे आहे ते बारा रुपयापासून तर चौदा पंधरा रुपयेपर्यंत सरासरी आपल्याला बघायला मिळाले. आणि हायेस्ट क्वालिटीचे बाजार आहे मित्रांनो, आत्तापर्यंत हायेस्ट आपल्याला एकोणीसशे ते दोन हजार रुपयेपर्यंत बघायला मिळाले. सुपर क्वालिटी हायेस्ट मिळाली मित्रांनो. कमीत कमी नग ते जास्तीत जास्त दोनशे दोन हजार दोनशे ते बावीसशे साडे बावीसशे रुपयेपर्यंत जर गेला कालचा पण आणि आजचा पण सरासरी कांदा बाजार दोन हजारपर्यंत हायेस्ट क्वालिटी आपल्याला बघायला मिळाला. सुपर क्वालिटीचे बाजार आहे ते अठराशे प्लस चालू आहे मित्रांनो. आणि जे सरासरी कांदा बाजार बारा तेरा चौदा रुपये पंधरा रुपयेपर्यंत आपल्याला बघायला मिळाले. तुमच्याकडे आजचा कांदा बाजार काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरत जाऊ नका मित्रांनो. आणि शेवटपर्यंत बघितलं असेल तर एक लाईक, फॉलो, शेअर करा. धन्यवाद.